तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नमस्कार, मी रुपा तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते. तर आज आपण खवय्येगिरी करणार आहोत मकर संक्रांत स्पेशल अर्धा किलोच्या योग्य प्रमाणात तिळगुळाचे लाडू खूप साऱ्या टिप्स सोबत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडूसाठी लागणारं साहित्य पाहूयात. अर्धा किलो पॉलिश तीळ, अर्धा किलो चिकीचा गूळ, एक वाटी भाजकी डाळ, एक वाटी शेंगदाणे, 2 चमचे साजूक तूप, 1 चमचा वेलची पावडर आणि पाव चमचा जायफळाची पावडर. आधी आपण तीळ भाजूयात. त्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई मंद गॅसवर हलकीशी गरम करून घेतली आणि त्यामध्ये घालूयात तीळ आणि हे तीळ आपण हलके गुलाबी रंगाचे होईपर्यंत खमंग असे भाजून घेऊयात. आणि तीळ भाजताना आपल्याला गॅसची आच अगदी मंदच ठेवायची आहे, नाहीतर आपले तीळ हे लवकर जळू शकतात. आणि तीळ हे जास्त सुद्धा भाजू नये, नाहीतर लाडू हा कडवट होतो. अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये तीळ आपले छान खमंग भाजून झालेले आहेत. तिळाचा रंग बघा, इतकेच आपल्याला तीळ भाजायचे आहेत. आता आपण हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि आता त्याच कढईमध्ये शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊयात. आणि आता हे शेंगदाणे सुद्धा मध्यम गॅसवरती खमंग लालसर असे भाजून घेऊयात. शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका ताटात काढूयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता गॅसची आच बंद करून यात घालूयात डाळ आणि लगेचच हे अगदी मिनिटभरच परतून घेऊयात. या कढईत आपण आधी तीळ आणि शेंगदाणे भाजल्यामुळे आपली कढई छान गरमच आहे, त्यामुळे गॅसची आच बंद करूनच डाळ भाजायची, नाहीतर आपली डाळ ही करपू शकतात. अगदी मिनिटभरातच डाळ छान खमंग भाजून झालेली आहेत. आता आपण ही एका ताटात काढूयात. शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. आता आपण हाताच्या मदतीने याची सालं काढूयात. आणि शेंगदाण्यातून सालं बाहेर काढताना खूप कचरा होतो, ते टाळण्यासाठी इथे मी घेतलेला एक खोलगट असा झारा आणि यात थोडे थोडे शेंगदाणे घालून दाखवल्याप्रमाणे चाळून घेऊयात. आणि या पद्धतीने सालं आणि शेंगदाणे लवकर वेगळे होतात आणि सालं सगळीकडे उडतही नाही. अगदी सहज अशी सर्व सालं माझी काढून झालेली आहेत. आपल्याला लाडूसाठी शेंगदाण्याचा जाडसर असा क्रश हवाय, त्यामुळे इथे मी वरवंट्याच्या मदतीने शेंगदाणे वाटून घेते. आणि वरवंटा नसेल तर आपण चॉपरमध्ये सुद्धा शेंगदाणे फिरवून घेऊ शकतो आणि तेही नसेल तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अगदी 4 ते 5 सेकंद शेंगदाणे फिरवून घेतले तरीही चालतील, कारण आपल्याला लाडूसाठी शेंगदाण्याचा कूट नको आहे. शेंगदाण्याची जाडसर अशी भरड पाहिजे, कारण अशा शेंगदाण्याची भरड लाडूमध्ये खायला खूप छान लागते.
इथे माझी शेंगदाण्याची भरड करून झालेली आहे. आता आपण लाडूसाठी पाक करूयात. इथे जाड बुडाची कढई मी मंद गॅसवर गरम करून घेतली आहे आणि यात घालूयात 2 चमचे साजूक तूप आणि तूप वितळलं की यात घालूयात बारीक चिरून घेतलेला चिकीचा गूळ. आणि पाक करताना गूळ हा केव्हाही बारीक चिरून घ्यावा किंवा वरवंटाच्या मदतीने वाटून घ्यावा, त्यामुळे गूळ हा लवकर वितळतो आणि जळत सुद्धा नाही. आणि पाक बनवताना गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे, नाहीतर पाक हा लवकर करपू शकतो. आणि पाक करताना भांडं केव्हाही जाड बुडाचंच घ्यावं, पातळ भांडं घेतल्यामुळे पाक हा लवकर करपू शकतो. आपलं गूळ छान वितळलेला आहे आणि पाक बनवताना आपल्याला गूळ हा चमच्याच्या मदतीने सतत हलवतच राहायचा आहे. हा गूळ आपण अजून 1 ते 2 मिनिट शिजून घेऊयात. तुम्हाला मी केलेल्या रेसिपी आवडत असणारच, तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला पाक झाला की नाही हे चेक करण्यासाठी आपण एका वाटीत पाणी घेऊन त्यात घालूयात 1 ते 2 थेंब हे पाकातले आणि या पाकाचे थेंब आपण हाताने चेक करूयात. आणि या थेंबांची घट्ट गोळी झाली तर समजायचा आपला पाक झालेला आहे. पण आपली आता गोळी होत नाही, अजून हा पाक चिकटच आहे, त्यामुळे अजून आपण 1 ते 2 मिनिट हा पाक शिजवून घेऊयात. जर आपल्याला नरम लाडू हवा असेल तर आत्ताच या पाकामध्ये सर्व साहित्य घालून लाडू वाळू शकता. 2 मिनिटांनंतर पुन्हा आपण हा पाक चेक करूयात झाला की नाही तो. त्यासाठी पाणी भरलेल्या वाटीमध्ये पुन्हा एकदा 1 ते 2 थेंब पाकाचे टाकूयात. हे बघा, आपल्या पाकाची छान घट्ट अशी गोळी होत आहे, म्हणजे आपला पाक हा तयार आहे. आणि दुसरी पद्धत म्हणजे ही गोळी एखाद्या भांड्यात टाकली आणि खनखन आवाज आला की समजावा आपला पाक झालाय. आता या पाकामध्ये घालूयात आपण भाजलेले तीळ, शेंगदाण्याचा कूट आणि डाळ. त्याचबरोबर यात घालूयात 1 चमचाभर वेलचीची पावडर आणि पाव चमचा जायफळाची पावडर. इथे मी किसणीच्या मदतीने जायफळ 4 ते 5 वेळा फिरवून घेत आहे. आता हे सर्व पदार्थ आपण ह्या पाकामध्ये छान मिक्स करून घेऊयात. सर्व पदार्थांना पाक हा व्यवस्थित लागला पाहिजे, छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तिळाच्या लाडूमध्ये जायफळाची पावडर ही टाकायचीच आहे, त्याने सुगंध तर छान येतोच, पण तीळ आपल्या पोटाला बाधत सुद्धा नाही. आपलं मिश्रण छान एकजीव करून झालेलं आहे. आता आपण या मिश्रणाचे लाडू वाळूयात. लाडू वाळत असताना लागेल तेवढंच मिश्रण आपण काढून घ्यायचं आणि बाकीचं मिश्रण हे आपण झाकून ठेवायचं, त्याने आपलं मिश्रण हे लवकर कडक होणार नाही. आणि लाडू वाळताना हाताला साजूक तूप लावून चमच्याच्या मदतीने जितक्या आकाराचा आपल्याला लाडू हवाय तितकं मिश्रण घेऊन लाडू वाळून घेऊयात.
हाताला तूप लावल्याने आणि चमच्याने हे मिश्रण घेतल्याने हाताला आपल्या चटका जास्त लागत नाही. आणि हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला पटापट लाडू वाळून घ्यायचे आहेत. आणि लाडू वळवताना अगदी हलक्या हाताने हे लाडू वळवून घ्यायचे आहेत. जास्त भार देण्याची गरज नाही. जास्त भार न दिल्यामुळे चटकाही जास्त लागत नाही. अगदी 4 ते 5 फेऱ्यामध्येच आपला हा लाडू तयार आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा, इथे माझे सर्व लाडू वाळून झालेले आहेत आणि आता आपलं खालचं उरलेलं मिश्रण थोडं घट्ट झालंय. अशा वेळेस आपण काय करायचं, गॅसवर पुन्हा आपण ही कढई ठेवायची आणि गॅसची आच मोठी ठेवून आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे घट्ट झालेलं मिश्रण अगदी 10 ते 12 सेकंदामध्येच कढईपासून वेगळं झालेलं आहे आणि चमच्याला चिटकलेलं मिश्रण सुद्धा दुसऱ्या चमच्याच्या मदतीने काढून घेऊयात. आता या मिश्रणाचे आपण पुन्हा लाडू वाळूयात. आणि आता इथे माझा मुलगा हे लाडू वाळत आहे, त्यावरूनच तुम्ही बघू शकता की हाताला अजिबात चटका लागत नाहीये आणि घट्ट झालेल्या मिश्रणाचा सुद्धा लाडू छान वाळला जातो. इथे माझे सर्व लाडू वाळून झालेले आहेत आणि या मापामधून माझे जवळपास 90 ते 95 लाडू तयार झाले आहेत. आणि हे लाडू पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला डब्यात भरून ठेवायचे आहेत. या पद्धतीने केलेले लाडू बाहेर 2 ते 3 महिने व्यवस्थित टिकतात. तर खाण्यासाठी तयार आहेत कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू. या मकर संक्रांतीला या पद्धतीने लाडू नक्की करून खा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूयात.